आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण अकरावं, स्वामींची सारस्वत संपदा, याचा भाग पहिला. स्वामी म्हणजे जगन्माऊलीच्या कृपामृतानं सिंचन होऊन बहरून आलेलं सारस्वताचं गोड झाडच. त्याच्यावर सारस्वताची गोड फळं कृपामृतानं ठासून भरलेली, द्राक्षाच्या घोसाप्रमाणे लगटली आहेत. पौर्णिमेचा पूर्ण चंद्र कोणत्याही बाजूने पाहिला तरी जसा पूर्णच दिसावा, त्याचप्रमाणे त्यांच्या गद्यपद्य वाङ्मयात पूर्णताच पूर्णता आढळून येते. सद्गुरूंच्या प्रसाद चंद्रम्यानं त्यांना स्फूर्तीची पौर्णिमाच सिद्धहस्त करून दिली आहे. त्यामुळे रिकाम्या तोंडाची सहज बडबडसुद्धा ब्रह्मनिरूपणालाही मागे सारावी अशी होणं ओघानच प्राप्त आहे. कवी हा जन्मतःच असावा लागतो. ज्ञानोबा स्वतः संबंधी म्हणतात, सहजे दुर्वेचा डिरू अंगेची तव अमरू वरी जोडला पुरू पियुषाचा. म्हणजे आधीच अलौकिक प्रतिभा लाभलेली आणि त्यावर सद्गुरू कृपेची पाखर, मग त्या भाग्याला काय वर्णावं. स्वामी देखील असंच पूर्वसुकृत घेऊन जन्माला आलेले आणि सद्गुरू कृपेची पाखर असलेले कविश्रेष्ठ आहेत. हे त्यांच्या विपुल आणि विशाल वाङ्मय निर्मितीवरून दिसून येणारे आहे. मनुष्याच्या ठिकाणी काव्यगुण असणं हे फार उपयुक्त आहे. काव्यगुणानं वाक्चातुर्य प्रकट होतं आणि वाक्चातुर्यानं रसिकांची मनं खेचली जातात आणि त्यामुळे खरा कवी, ज्ञानोबांसारखा श्रेष्ठ कवी आपल्या काव्यगुणानं रसिकजनाला आपलं हृदगत हळुवारपणे देऊ शकतो. त्या अध्यात्मज्ञानाला काव्याच्या कोंदणात बसवल्यास वाक्चातुर्यानं सुखी होणारे इतरही तिथपर्यंत परंतु सावकाशीनं पोहोचू शकतात. म्हणूनच ज्ञानोबांनी वाचे बरवे कवित्व असं म्हटलंय. परंतु ते कवित्व असं असावं की त्या कवित्वात ओतप्रोत रसाळपणा असावा, परंतु पाल्हाळ नसावा. सत्य हे बरेच वेळेला बोचक असतं, परंतु ते सत्य मवाळ वाटण्यासारखं मांडता आलं पाहिजे. मोजकंच बोलावं, परंतु ते रसभरीत असावं, जणू काय अमृताचे कल्लोळच. आणि याहीपेक्षा त्याला परतत्वाचा स्पर्श झालेला असावा. परमात्म तत्वाचा श्रोत्याला स्पर्श व्हावा हेच खरं सत्य काव्य होय. स्वामींची काव्यसंपदा अशीच श्रेष्ठ दर्जाची आहे. स्वामींच्या शब्दात सांगायचं म्हणजे, किंवा वाचे लागी कवित्व बरवे, कवित्वी शोभावे रसिकत्व, रसिकत्वी परतत्वांचे वर्णन दिसावे खुलोन मग जैसे. ही अभंग ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायातील सहाशे बारा क्रमांकाची ओवी आहे. असंच काव्य खरोखर काव्य या संज्ञेला पात्र होईल. स्वामींच्या वाङ्मय सृष्टीचा विचार केल्यास त्यात गद्य आणि पद्य या दोहोंचाही समावेश आहे. गद्य वाङ्मयाचं प्रमाण कमी असून पद्य वाङ्मय विपुल आहे. गद्य वाङ्मय कमी असण्याचं कारण ते पुष्कळच नष्ट झालेलं आहे. स्वातंत्र्योदय आणि सत्यनारायण ही दोन नाटकं नामशेष झाली असून स्वामींचे मित्रवर्य काका लिमये यांना स्वामींनी लिहिलेली प्रबंधाप्रमाणे विस्तृत पत्र पुण्याच्या पानशेत प्रकरणात धरणफस्त झाली. त्याचप्रमाणे घरी आईवडिलांना पाठवलेली बरीच मोठी मोठी पत्र वाळवीच्या भक्ष्यस्थानी पडली आहेत. इतर आप्तइष्ट आणि नातलग मंडळी यांना प्रसंगोचित परंतु तत्वज्ञानपर लिहिलेली पत्र उपलब्ध नाहीत. असं येनकेन प्रकारेण नष्ट झालेलं गद्यवाङ्मय वगळल्यास ही त्यांची जी पत्र मला हस्तगत झाली त्यातील काही याच ग्रंथात पत्रव्यवहाराच्या प्रकरणात देण्यात आली आहेत. तथापि याच ग्रंथात पत्रव्यवहाराच्या प्रकरणात जी पत्र छापली आहेत ती देखील त्यांच्या उत्कृष्ट लेखनशैलीचा नमुना म्हणून मान्यता पावणारीच आहेत. त्यांची महत्त्वाकांक्षा होती त्याप्रमाणे ते जर पत्रकार झाले असते तर विविध प्रकारचं गद्यवाङ्मय त्यांनी निर्माण केलं असतं. परंतु सन एकोणीसशे चौतीसच्या त्यांच्या आजारपणानं त्यांचं प्रवृत्तीपर वाङ्मय निर्मितीचं दालनच बंद करून टाकलं आणि त्यांचं त्या पुढील वाङ्मय प्रामुख्यानं काव्यरूपात आणि अध्यात्मक रसानं रसरसलेलं निर्माण झालं आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.